साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास उराशी बाळगून वाटचाल केल्यास यश हे निश्चितपणे मिळतं. शेतकरी कुटुंबामधील मुलांनी डॉक्टर, अभियंता याशिवाय MPSC आणि UPSC परीक्षेत यश संपादन करून नावलौकिक वाढवावा आणि त्यासाठी आवश्यक सहकार्य करण्यास आम्ही कटिबद्ध आहोत, असं प्रतिपादन अहिल्यानगरचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांनी केलं आहे. राहुरीमधील नगर मनमाड मार्गालगत असणाऱ्या विठ्ठला लॉन्स इथे युवा नेते राजूभाऊ शेट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या धर्मवीर छत्रपती संभाजीराजे युवा प्रतिष्ठान आणि परिस्पर्श फाउंडेशनच्या वतीनं राहुरी तालुक्यातील विविध शाळांमध्ये गुणवत्ता यादीमध्ये आलेल्या 350 गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा हा खासदार लंके यांच्या हस्ते पार पडला. त्याप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमास सेवानिवृत्त कस्टम अधिकारी भगीनाथ शेटे, मुख्याध्यापिका मीनाक्षी सोनकर, संभाजीनगरचे मच्छिंद्र देवकर, सायली मुसमाडे, नानासाहेब जुंधारे, प्रभाकर म्हसे, पोपटराव पोटे, शंभूबाबा गोसावी तसेच अर्जुन म्हसे, पारनेरचे उपनगराध्यक्ष अर्जुन भालेकर, बबलू रोकले, सुनील कोकरे आदींसह मान्यवर मंडळी हजर होती. पुढे बोलताना खासदार लंके म्हणालेत की करिअर करायचं ठराविक वय असतं, त्या वयात स्वतःला झोकून दिल्यास पुढील आयुष्य निश्चितपणे आनंदी होतं. गोरगरीब कुटुंबामधील विद्यार्थ्यांना घरच्या हालाकीच्या परिस्थितीमुळे उच्च शिक्षण अथवा स्पर्धा परीक्षेस सामोरं जाण्यासाठी अडचण होते आणि त्यांच्या मदतीसाठी मी तसेच राजूभाऊ शेटे सदैव सोबत आहोत, असं त्यांनी म्हटलंय. यावेळी धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजूभाऊ शेटे यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचं स्वागत करून भविष्यामध्ये शैक्षणिक अडचण आल्यास त्याचप्रमाणे कोणत्याही कार्यासाठी आपण पुढाकार घेऊ असं म्हटलंय. यावेळी सेवानिवृत्त अधिकारी भागीनाथ शेटे, रासपाचे जिल्हाध्यक्ष नानासाहेब जुंधारे आदींची भाषणं झाली आहेत. यावेळी अजित येवले यांनी देशभक्तीपर गीतं सादर करून उपस्थितांची मने जिंकली आहेत. याप्रसंगी सूत्रसंचालन अनिल येवले यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संदीप आढाव तसेच राहुल तमनर, संदीप थोपटे, गणेश खुळे, नितीन कदम, विजय उंडे, डॉक्टर म्हस्के, शरद डुकरे तसेच जालिंदर कानडे, राधू जाधव, गणेश खिलारी, उमेश खिलारी, नारायण घाडगे, हरिभाऊ झडे, अनिल येवले, कोठुळे, अभिजित आहेर, प्रशांत मुसमाडे, मनोज खुळे आदींसह धर्मवीर संभाजीराजे युवा प्रतिष्ठान आणि परिस्पर्श फाउंडेशनच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतलेत.
श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, राहुरी फॅक्टरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.